स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे chocolate केकची रेसिपी. एकदम मऊ आणि छान चॉकलेटी हा असा केक आपण मैद्याचा जराही वापर न करता बनवणार आहोत. हा केक ओव्हन किंवा मायक्रोवेव्हमध्ये बेक न करता आपण हा केक गॅसवरती बेक करणार आहोत. तर तुम्हीसुद्धा सहज बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर chocolate केक बनवण्यासाठी सर्वात पहिलं आपल्याला लागणार आहे 1 कप बारीक रवा. तर बारीक रवा नसेल तर जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि अर्धा कप साखर, त्यानंतर पाव कप chocolate पावडर म्हणजे कोकोआ पावडर आणि अर्धा कप गव्हाचं पीठ. आता हे पीठ आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचं आहे. केकसाठी लागणारे जे साहित्य आहे ते सगळं आपल्याला मेजर करून घ्यायचं आहे कपनी किंवा एखाद्या वाटीने घेतलं तरी चालेल. आता हे चाळून झालेलं आहे पीठ आणि हे आता मी सगळं मिक्स करून घेते. एखाद्या विस्करच्या साहाय्याने किंवा चमच्याने हे असं मिक्स करून घ्यायचे सगळे पिठं. त्यानंतर यामध्ये लागणार आहे आपल्याला अर्धा छोटा चमचा मीठ आणि पाव कप इतकं तेल किंवा तूप काही घेऊ शकता तुम्ही, आणि 1 कप आपल्याला दूध लागणार आहे. तर दूध सुरुवातीला आपण थोडं थोडं यूज करायचे. मिश्रण हळूहळू एकत्र करायचं आणि थोडं थोडं दूध आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. तर 1 कप दूध आपल्याला हे पूर्ण लागणार आहे, पण आपण हे थोडं थोडं करून ओतून घ्यायचं आणि आपण हे असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे सगळं उरलेलं दूधसुद्धा मी ओतून घेते. मिश्रणात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत, तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे मिश्रण झालेलं आहे आता तयार. आता यावरती झाकण देऊन आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर मी केक बेक करण्यासाठी ही अशी पसरट कढई वापरली आहे, तर त्याऐवजी तुम्ही कोणतंही पातेलं किंवा कुकरचा वापर करू शकता. तर ही अशी कढई ठेवायची आणि त्यामध्ये मीठ पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती एखादा स्टँड ठेवून झाकण देऊन मंद गॅसवरती ठेवून द्यायचं गरम होण्यासाठी. तोपर्यंत आपण केकसाठी मिश्रण तयार करून घेऊ. आता हे झाकून ठेवलेलं मिश्रण होतं ते घेतलं आहे. रवासुद्धा छान फुललेला आहे. तर त्यामध्ये आता अर्धा कप दही, 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आता हे घेतलं आहे मी. आणि हे विस्करच्या मदतीने आपल्याला एकाच दिशेने मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने फेटायचं आहे.
तर आता हे झालेलं आहे तयार आणि त्यामध्ये मी थोडेसे चोको चिप्स टाकून घेतलेत. हे ऑप्शनल आहेत, पण हे टाकल्यानंतर केकची टेस्ट खूप छान येते, त्यासाठी मी टाकलेले आहेत. आणि हे हलक्या हाताने असं हे मिक्स करायचं आहे आणि केकचं मिश्रण आपलं तयार आहे. केक बेक करण्यासाठी हा अशा प्रकारचा टीन वापरणार आहे मी. तर त्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं. त्यानंतर बटर पेपर लावून घेतलं आहे आणि त्यावरती सुद्धा तेल लावून घेते. आणि यानंतर लगेचच आपल्याला मिश्रण ओतून घ्यायचं आहे टीनमध्ये. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हा chocolate केक बनून तयार होतो, तर तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करून बघा. मिश्रण ओतून झाल्यानंतर केकचं टीन आपल्याला 1-2 वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे एअर बबल्स असतील तर ते निघून जातील आणि व्यवस्थित सेट होईल मिश्रण. तर त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आणि वरूनसुद्धा थोडे चोको चिप्स मी टाकून घेतलेले आहेत. तर आता हे बेक करण्यासाठी ठेवायचं आहे कढईमध्ये. हा केक मंद गॅसवरती 35 ते 40 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. तर मी हा टीन ठेवून देते आणि वरून व्यवस्थित झाकण देऊन बेक करण्यासाठी ठेवून देते. तर साधारण 35 मिनिटांनंतर मी चेक केलं तर केक व्यवस्थित बेक झाला होता, बघू शकता. आणि मी चेक करून घेते, एखाद्या टूथपिक किंवा सुरीने चेक करायचं, ते क्लीन येत असेल तर आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता मी हे काढून घेते आणि थंड करून घेतलं आहे. साधारण अर्ध्या ते 1 तासासाठी ठेवून द्यायचं थंड व्हायला आणि त्यानंतरच आपल्याला डिमोल्ड करायचं आहे. जर हा केक तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये बेक करायचा असेल तर 180 डिग्री सेल्सिअसवरती 30 मिनिटासाठी हा केक बेक करू शकता. तर आजची chocolate केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.